नाशिक शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत सार्वजनिक गणेशोत्सव-२०२४ पारितोषिक वितरण सोहळा दिनांक 28 ऑगस्ट रोजी पोलीस आयुक्त कार्यालय, गंगापूर रोड, नाशिक या ठिकाणी पार पडलाय. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माननीय श्री प्रवीण गेडाम, विभागीय आयुक्त, नाशिक विभाग, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती सरोज अहिरे, आमदार देवळाली, माननीय श्री जलज शर्मा, जिल्हाधिकारी नाशिक व माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर होते. सार्वजनिक गणेशोत्सव-२०२४ मध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या आदर्श गणेश मंडळांना सन्माननीय प्रमुख अतिथींच्या हस्ते सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच परिमंडळ-१ व परिमंडळ-२ मध्ये उत्कृष्ट मंडळाची निवड करणारे परीक्षण समितीच्या सदस्यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. परिमंडळ-१ नाशिक शहरमधील पारितोषिक विजेते गणेश मंडळांची नावे आहे. प्रथम क्रमांक आहे सरदार चौक मित्र मंडळ, पंचवटी, नाशिक. द्वितीय क्रमांक श्री राजे छत्रपती सामाजिक सांस्कृतिक कला क्रीडा मित्र मंडळ, जुनी तांबट लेन, भद्रकाली, नाशिक. तृतीय क्रमांक विघ्नहर्ता मित्र मंडळ, राजपाल कॉलनी, पंचवटी, नाशिक. उत्तेजनार्थ न्यूजपूर्ती लोणार लेन युवक मित्र मंडळ, रविवार कारंजा आणि सार्वजनिक वाचनालय, टिळक पथ, नेहरू गार्डन, भद्रकाली, नाशिक. तर परिमंडळ-२ नाशिक शहरमधील पारितोषिके विजेते गणेश मंडळे आहेत. प्रथम क्रमांक श्री प्रतिष्ठान मित्र मंडळ, श्रद्धा विहार, वडाळा पाथर्डी रोड, नाशिक. द्वितीय क्रमांक ISP C&P welfare fund committee, Nashik road. तृतीय क्रमांक संयुक्तपणे विभागातून अमरज्योत मित्रमंडळ, सातपूरगाव आणि कपालेश्वर राजा मित्रमंडळ, उपनगर. उत्तेजनार्थमध्ये सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव समिती, सातपूर कॉलनी आणि शिवयुवा प्रतिष्ठान सामाजिक संस्था, देवळाली कॅम्प. सदर कार्यक्रमास पोलीस आयुक्तालयातील पोलीस उपायुक्त श्री किरणकुमार चव्हाण, श्रीमती मोनिका राऊत, श्री किशोर काळे, श्री चंद्रकांत खांडवी तसेच सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त, सर्व पोलीस ठाणे व शाखा प्रभारी अधिकारी, अंमलदार तसेच कार्यालयीन अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त यांनी, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य डॉक्टर तुषार पाटील यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा यांनी केले. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदा फुलेसह पुरुषोत्तम कांडेकर, नाशिक.